नमस्कार श्रोते हो, Soneri_Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचे नाव आहे लग्नाची बेडी. संध्या, झालं का नाही तुमचे अजून? ही बघ सुवर्णा आली पण, संध्याच्या सासूबाईंनी आवाज दिला. हो हो, झालेच आई. सुवर्णाताई, आलेच मी. तोपर्यंत ही लिस्ट बघा बरं, अजून काही राहिले असेल तर सांगा. मी बघते मानसीचे आवरले का. संध्या सुवर्णाताईंना म्हणाली. दे इकडे, आणि मानसीला लवकर तयार व्हायला सांग. तिकडे मुलाकडचे पोहोचले असतील शॉपमध्ये. उगीच त्यांना वाट बघायला लावली तर चिडायचे, सुवर्णाताई म्हणाल्या. गीता, ए गीता, सुवर्णाताईंसाठी चहा ठेव, मी बघते मानसीचे आवरले का. जाता जाता संध्याने गीताला सांगितलं. हो आई, ठेवते, गीता म्हणाली. सुवर्णा आणि संध्या दोघी सख्ख्या जावा. विभक्त असल्या तरी एकमेकांकडे येणे जाणे असायचे. सुवर्णा तशी फटकळ म्हणून सासूचे आणि तिचे जरा कमीच पटायचे. संध्या मात्र सासूबाईंना सांभाळून घ्यायची. गीता ही संध्याची सून आणि मानसी मुलगी. आपल्या लाडक्या नातीसाठी सुवर्णाने स्थळ आणले म्हणून सासूबाई सुवर्णाशी जरा बरं बोलत होत्या. मानसी, अरे बापरे, अगं काय हे, तू अजून आवरले नाहीस? उशीर होतोय ग बाळा, काकूसुद्धा आले आहेत. चल आवर पटापट, ही साडी नेस, छान दिसते तुला. गीताला पाठवू का तुझ्या मदतीला? संध्याताई मानसीला म्हणाल्या. आई, मानसी मोठ्याने ओरडली. अगं काय चाललंय हे सगळे अचानक असे? काल ते सगळे मला बघायला काय येतात, लग्नासाठी होकार काय देतात, आणि तुम्हीही लगेच हो म्हणून मोकळे की आज लगेच खरेदी? माझा तर विचारच नाही कोणाला. मला थोडा तरी वेळ द्या समजून घ्यायला. मानसी खूप रागाने बोलत होती. मानसी, अशी चिडू नकोस बाळा. चिडू नको तर काय करू? आई, तुला माहिती आहे मला इतक्यात लग्न करायचे नव्हते. मला जॉब करायचा होता. आधी स्वतःचे नाव कमवायचे होते, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनायचे होते. बाबासुद्धा तयार होते या सगळ्याला. मग आता लगेच स्थळ आले म्हणून माझ्या सगळ्या इच्छा आकांक्षावर पाणी सोडायचे का मी? मानसी, असं नाही आहे ग बाळा. काकू सांगत होत्या खूप मोठे घर आहे, खूप श्रीमंत आहेत ते, मुलगाही चांगला आहे दिसायला, आणि लग्न झाल्यावर तू खूप करू शकते ना जॉब. संध्याताई तिला समजावत होत्या. तेवढ्यात, काही गरज नाही आहे जॉब करण्याची, सुवर्णाताई मानसीच्या रूममध्ये येत म्हणाल्या.
खूप श्रीमंत आहेत ती लोकं. तुला जॉब करायची काही गरज नाही. एवढं चांगलं स्थळ शोधूनही सापडले नसते. तुझ्या काकांचे चांगले मित्र आहेत त्या मुलाचे काका. यांनी शब्द टाकला म्हणून सगळे जुळून आले. आणि तू काय रडत बसलीस जॉबसाठी? अगं श्रीमंतीत लोळशील आयुष्यभर. आवर लवकर, उशीर होतोय जायला. असे म्हणून सुवर्णाताई बाहेर हॉलमध्ये गेल्या. हे सगळे ऐकून मानसीला मात्र रडू कोसळले. लग्नानंतर जॉब करायला मिळेल ही पण आशा तिची मावळली होती. गीताही रूममध्ये येऊन सगळं ऐकत होती. मानसीला समजावत ती म्हणाली, मानसीताई, तुम्ही कशाला काकूंचे बोलणे मनावर घेता? अहो कदाचित त्या मुलाचे घरचे नाही, पण तो मुलगा तुम्हाला करू देईल ना जॉब. संध्याताईंनी आपले अश्रू आवरले. त्यांनाही मानसीची ही अवस्था बघवत नव्हती. त्यांनाही वाटत होते तिने जॉब करावा. नुकतीच मानसीने बीईची शेवटच्या वर्षाची परीक्षा दिली होती आणि मोठ्या काकांनी तिच्यासाठी लगेच स्थळ आणले होते. स्थळ चांगले असल्याने मानसीच्या आईवडिलांनाही नाही म्हणणे योग्य वाटत नव्हते. स्वतःला सावरत संध्याताई म्हणाल्या, हे बघ बाळा, पुढे काय होईल हे सांगता येते का? कदाचित त्यांचं मन बदललं तर तेच तुला चांगला जॉब लावून देतील त्यांच्या ओळखीने. आई, वहिनी, तुम्ही दोघी मला काहीही समजवण्याचा प्रयत्न करू नका. ऐकलत ना काकू काय म्हणाल्या ते? त्यांना जॉब करणारी मुलगी नको आहे. मानसी रडतच म्हणाली. संध्याताई तिला समजावत म्हणाल्या, हे बघ, जॉबच केला पाहिजे असं काही नाही. तू दुसरेही काही करू शकतेस. आणि तसंही जॉब करणाऱ्या बायकांना किती कसरत करावी लागते. आपल्या शेजारच्या श्रावणीचेच बघ, तिला थोडासुद्धा वेळ मिळत नाही, नुसती पळत असते. जॉब म्हणजे तारेवरची कसरत असते स्त्रीची. संध्या, झाले का नाही अजून तुमचं? काय बाई, किती वेळ लावता या मायलेकी? सुवर्णाताई डोळे मोठे करत ओरडल्या. सुवर्णाचा आवाज ऐकून संध्याताई, गीता, कर बरं मानसीला लवकर तयार आणि तूही आवर, निघायला हवं. मनू, आवर, बाबा आणि काका पुढे गेलेत, वेळेवर पोहोचायला हवं. क्रमशः. काय होईल? मानसी करेल का लग्न? वाचूया पुढच्या भागात. धन्यवाद.